Hey guys, welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन पाहायला मिळणार आहे, कारण इथं मी बघा खूप साऱ्या गोष्टी ऑनलाईन मागवलेल्या आहेत. तर तुम्ही म्हणताल आता हे सगळं काय मागवले, अजून एक आहे ते आतमध्ये आहे, ते तुम्हाला मी नंतर दाखवते. तर हे सर्व आहेत गिफ्ट्स जे मी घेतलेत आमच्या anniversary आमची उद्या, आज आहे 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबरला आमची anniversary म्हणजे उद्या आहे. तर आज मी हे सर्व गिफ्ट मी त्या हिशोबानेच मागवले होते की म्हटलं ऑनलाईन मागवलेत म्हटल्यावरती रिटर्नसुद्धा ते करता आले पाहिजेत. तर आता आज तर आम्ही हे मी ओपन नाही करत आहे, जस्ट मी हे आता काय करणार आहे, सर्व याला गिफ्ट रॅप करणार आहे. हे मी माझ्या हस्बंडसाठी गिफ्ट घेतले. तर एक जे आहे ते मी आधीच मागवलेलं होतं, ते काय आहे तुम्हाला ते व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला नक्की समजेल की ते काय आहे. आणि हे बाकीचे आहेत ते सुद्धा तुम्हाला मी आत्ता ओपन करून दाखवणार नाही आहे, मी सुद्धा हे ओपन केलेलं नाही आहे. फक्त मी काय करणार आहे, याला आता गिफ्ट रॅप पेपर मी आणलेला आहे, तर गिफ्ट रॅप पेपरनी याला आपल्याला रॅप करायचं आहे ह्या चारही गिफ्टला. आणि तर आता मी हे सर्व पॅकिंग करते आणि तुम्हाला जर पाहायचं असेल मी माझ्या हस्बंडसाठी काय काय गिफ्ट ऑर्डर केलेत आणि काय काय मागवलेत आणि काय काय आहे त्याच्या आतमध्ये, तुम्हाला पण क्युरिओसिटी असेलच, तर त्यासाठी तुम्हाला ब्लॉग शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग आता पटकन आपण सर्व हे गिफ्ट्स पॅकिंग करून घेऊयात. पॅकिंग करायला घेते, तर एक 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 गोष्ट आपण आता पॅक करूयात. आणि ह्या सर्व गोष्टी मी 2 डेज डिलिव्हरी म्हणजे 2च दिवसात डिलिव्हरी होणाऱ्या हिशोबाने मागवल्यात. कारण बघा आता कसं होतं, काय काय गोष्टी आपल्याला आता आमच्या ह्याची चॉईस आहे थोडीशी युनिक, त्यामुळं त्यांना म्हणजे जे ऑर्डर केले ते आवडेलच असं नाही. मग ते उद्या त्यांना मी गिफ्ट देणार आहे, तर तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे त्यांचे रिॲक्शनसुद्धा पाहायला मिळेल, त्यांना गोष्टी आवडत आहेत का नाही आणि आम्ही कसं सेलिब्रेशन केलं काय सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये मी पुढे शेअर करणार आहे. तर मग त्यांना जर याच्यातली एखादी गोष्ट नाही आवडली, त्यांना जर चेंज करून घ्यायची असेल तर 10 डेज रिप्लेसमेंट आहे, तर मग ते त्यांच्या हिशोबाने चेंज करून घेऊ शकतात. म्हणून मग आदल्या दिवशी च्या हिशोबानेच मी डिलिव्हरी मागवली होती. म्हणजे आधी मी प्रोडक्ट सिलेक्ट करून ठेवलं होतं की आपल्याला काय काय घ्यायचं आहे काय नाही घ्यायचं. आणि खरं तर मी एकच गिफ्ट देणार होते, कारण माझं तेवढंच एका गिफ्टचं बजेट होतं, पण अनायासे माझ्याजवळ होते पैसे साठवलेले, त्यामुळं मग म्हटलं चला मग थोडंसं एक्स्ट्रा काहीतरी. तर नेहमीच कसं आहे, नवरा आपल्यासाठी नेहमीच काहीतरी वेगळं छान करत असतो. आणि आता सध्या कसं आहे, मला तर नाही जमत काही करायला स्पेशल असं त्यांच्यासाठी, त्यामुळं मग माझ्याजवळ यावेळी होते पैसे, म्हणून म्हटलं मग चला त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं करूया. आणि एकच गिफ्ट घेणार होते, पण पैसे अवेलेबल होते म्हणून म्हटलं थोडंसं वेगळं 2-3 एक्स्ट्रा काहीतरी छोटं छोटं घेऊयात. तर तर आता फायनली तो दिवस आला आहे. हे आहेत सगळे गिफ्ट जे मी काल पॅक केले होते, तुम्हाला मी दाखवले ब्लॉगमध्ये. तुम्ही ब्लॉग स्टार्टिंगपासून पाहिला असेल तर तुम्हाला कळेल. तर हे सगळे गिफ्ट आता आम्ही निघालोय बाहेर, पण आधी म्हटलं जायच्या आधी गिफ्ट देऊयात एकमेकांना, कारण मग संध्याकाळी लेट वगैरे होईल ना यायला म्हणून. तर चला एक एक गिफ्ट आता आपण तुमच्या दाजींना देऊयात, बघूयात त्यांच्या रिॲक्शन कशा आहेत आणि त्यांना आपले गिफ्ट आवडत आहेत का, आणि आपली चॉईस स्वतः त्यांना शक्यतो त्यांची चॉईस तुम्हाला मी काल सांगितलं. तर बघूयात, चला सुरू करूया या गिफ्टपासून.
चला द्या.
ठीक आहे. तर आता याच्यात काय आहे ते तुम्हाला ब्लॉग पुढे पाहत राहा, तुम्हाला समजेल.
कळेल.
एक एक गिफ्ट ते ओपन करतायत, बघूयात आता त्यांना कसं वाटतंय आपलं गिफ्ट.
माझ्या बायकोने खूप प्रयत्न केलेले आहेत त्या गिफ्टसाठी. भरपूर काय काय ऑनलाईन शोधून शोधून तिची जी आयडिया आहे ते तिनं चांगली सेव्ह केलेले आहेत.
सेव्हिंग सेव्ह केले पैसे.
आता हे प्रत्येक गिफ्ट बघायला लागणार आहे कसे आहेत.
बघूया आता त्यांना आवडतंय का.
Let's see.
त्यांची चॉईस थोडीशी युनिक आहे, त्यांना जरा असं लगेच कुठली गोष्ट आवडत नाही.
ओके, तो हा आहे सँडल.
तर आता ओपन करून बघूयात त्यांना आवडतोय का. तर बघा, तर या प्रत्येक प्रोडक्टची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन.
वाव,
जर तुम्हाला हे प्रोडक्ट आवडले तर तुम्ही सुद्धा हे नक्की खरेदी करू शकता.
खूपच छान आहे सँडल, पॅरागॉनचा आहे आणि खूपच छान आहे. कलर सुद्धा खूप छान दिसतोय.
हे बघा, असा सँडल आहे हा. आता ते ट्राय करून बघतील, त्यांना तर सँडल आवडलाय, तुम्हाला पण जर आवडला असेल, खूप सुंदर आहे बघा, क्वालिटी पण तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे. जर तुम्हाला सुद्धा पॅरागॉनचा आहे एकदम 600 किती प्राइस आहे हो याची?
630 का 650 काय.
600 काहीतरी अशी प्राइस आहे. तर मी लिंक याची डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्हाला सुद्धा जर असा सँडल घ्यायचा असेल तर तुम्ही सुद्धा नक्की घेऊ शकता. आता आपण पुढचं गिफ्ट, नेक्स्ट गिफ्ट जे आहे ते देऊयात त्यांना. तर आता थांबा मी देते, <laughs> किती गडबड झाली बघा त्यांना.
<laughs>
तर नेक्स्ट गिफ्ट आहे हे, आता हे बघूयात त्यांना कसं वाटतंय ते.
पहिल्यांदा मला वाटलेलं हे मे बी बॉक्सवरून वाटत होतं वॉच असू शकेल, बट आता रिव्हील करण्याचा टाइम आलेला आहे, तर बघूया काय आहे ते.
आता बघतील ते त्याच्यात काय आहे. तुम्ही पण पाहत राहा, तुम्हाला सुद्धा कळेल त्याच्यामध्ये वॉच आहे की आणखीन दुसरं काय आहे. चला याला कात्री लागेल,
नाही, कात्रीची गरज नाही, कागदच आहे.
जमेल का? काल मी तुम्हाला हा बॉक्स खरं याचा नव्हताच,
वाटलेलं मला की हा वॉचच असू शकतोय.
मी त्यांना गंडवण्यासाठी याच्यामध्ये भरलं होतं पुन्हा, म्हटलं याच्यामध्ये वॉच नाहीये, वेगळं काहीतरी आहे. पण आता वॉच काय माहीत आवडतंय का नाही.
वाव, खूपच छान वॉच आहे, बघू शकता तुम्ही. टायमेक्स आहे,
हे बघा, अशा पद्धतीचं हे टायमेक्सचं वॉच आहे, असं आहे. तर ॲक्च्युली त्यांची चॉईस होती व्हाईट स्ट्रॅपवालं वॉच त्यांना हवं होतं आणि मी ते पाहिलं सुद्धा, पण ते पाहून ठेवलं होतं आणि सारखं सारखं पाहण्यामुळे मी इतक्या वेळा ते वॉच सर्च करत होते, इतके वॉच मी सर्च केले. माझं खरं तर फायनल आणि गिफ्ट हे एकच गिफ्ट होतं, पण माझ्याकडे थोडे होते साठलेले पैसे, त्यामुळे मी बाकीचं सुद्धा घेतलं. तर याची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. वेअर केल्यानंतर सुद्धा मी व्हिडिओच्या एंडमध्ये फोटो टाकेन सँडलचे याचे. तर खूप सुंदर वॉच आहे. मला व्हाईट कलरचं घ्यायचं होतं यांच्यासाठी, कारण त्यांना व्हाईट स्ट्रॅपवाला आवडतं. तर व्हाईटमध्ये मेन्समध्ये जास्त वॉच नव्हते, एकच होतं आणि त्याची पण प्राईस अचानकपणे इतकी वाढली की ते माझ्या बजेटच्या एकदम बाहेरच गेलं, म्हणून मग हे घेतलं.
छान आहे
हे खूप सुंदर वॉच आहे. तर आता नेक्स्ट गिफ्ट आहे हे. हे सुद्धा त्यांनी म्हणत होते हे ते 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 असं असा ओळखल्यासारखं करत होते, पण आता पाहूयात याच्यामध्ये काय निघतंय या गिफ्टमध्ये.
वॉलेट.
तर पाहत राहा तुम्ही पण. हे घ्या. आज तर मी यांच्यावर गिफ्टची एकदम बारिशच करून टाकली आहे.
जसं घड्याळाचं प्रेडिक्शन माझं बरोबर निघालंय तसं ते वॉलेटचं पण असू शकतं.
प्राइस बघा, प्राइस बघा.
1099. वॉलेटच आहे, बरोबर. वाव, छान आहे,
वॉलेट म्हणलं होतं आणि ते वॉलेटच होतं. खरं तर सगळीच गिफ्ट त्यांनी ना, कसं मेन्समध्ये जास्त गिफ्ट नसतात आणि त्यांनी नुसतं बॉक्स बघूनच घड्याळ ओळखलं होतं, हे ओळखलं होतं. पण मी त्यांना म्हटलं होतं नाही नाही ते नाही आहे.
खूपच छान वॉलेट आहे बघा. कोणतं आहे?
कोणती तरी कंपनी आहे,
शॉर्ट.
300 रुपयाचं वॉलेट आहे हे. याची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन.
हे लेदरचं वॉलेट आहे बाय the way.
A pure leather आहे, प्युअर लेदर आहे हे. हे बघा, प्युअर लेदरचं वॉलेट आहे आणि अशा पद्धतीचं आतून कार्ड स्लॉट्स वगैरे आहेत याला, चांगलं आहे. आणि नुसतं कार्डचं असतं ते सुद्धा होतं, ते घेणार होते मी, पण ते नाही घेतलं. हे आता वेळ आहे आपलं शेवटचं आखरी गिफ्ट आणि जे सगळ्यात महत्त्वाचं आणि मेमोरेबल गिफ्ट ठरणार आहे. तर हे मी फ्लिपकार्टवरनं नव्हतं मागवलं, पण याची सुद्धा लिंक मी तुम्हाला देईन. तर पाहूयात आता हे गिफ्ट यांना कसं वाटतंय. खूप अशी मोठी मेमरी होणार आहे. तर चला हे गिफ्ट देऊयात. ठीक आहे,
द्या.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला सर्व लिंक शेअर करणार आहे.
तिचं गिफ्ट दाखवणार आहे.
आणि माझं गिफ्ट सुद्धा यांनी मला आणलंय, तर ते गिफ्ट काय आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या एंडला कळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मला माहिती नाही खरंच त्याच्यामध्ये काय आहे ते. माझे गिफ्ट यांनी ऑलरेडी त्यांचं लक्षच असतं, म्हणजे जसे दारात पार्सल येतात तसं ते टपूनच असतात की हिने काय मागवले. त्यामुळे बऱ्यापैकी माझे गिफ्ट असे थोडेसे रिव्हील झालेलेच होते, पण यांनी काय आणलंय ते मला खरंच माहिती नाहीये. तर ते गिफ्ट तुम्हाला एंडमध्ये पाहायला मिळेल की यांनी माझ्यासाठी काय आणलंय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि आता पाहूयात या गिफ्टमध्ये काय आहे आणि ह्यांना हे गिफ्ट कसं वाटतं.
याला कैची लागेल.
कैची लागेल का?
वाव, खूपच छान गिफ्ट आहे. एक फ्रेम आहे आमच्या दोघांची, तिघांची ॲक्च्युली आमच्या, ऋषिका, मी आणि अश्विनी.
कस्टमाइज गिफ्ट. हे कस्टमाइज फ्रेम आहे जी मी मीशोवरून मागवली आहे, ज्याची प्राइस होती फक्त 240 रुपीज. आणि अशी फ्रेम जर तुम्ही बाहेर बनवायला गेलात ना तर तुम्हाला पूर्ण जास्त पैसे घेतील. हे बघा, इथे आमच्या दोघांची नावं आहेत, हे आमचे काही फोटोज आहेत. आणि असे तुम्ही बेबीजचे फ्रेम जे असतात, बेबीचे डेट ऑफ बर्थ, वेट वगैरे सगळं लिहिलेलं असतं ना, ते तसे सुद्धा मिळतात. आणि इथे तुम्हाला जो पाहिजे तो मेसेज तुम्ही लिहू शकता. तर इथे मी लिहिलं आहे यांच्यासाठी मेसेज आणि आमचे काही फोटोज आहेत आणि इथे हॅपी anniversary लिहिलं आहे. तर असे तुम्ही एखादा तुमच्या फ्रेंडचा बर्थडे असेल, कुणाचं काय असेल किंवा बेबीसाठी तुम्ही जर घेत असाल तर तसं सुद्धा, तर असे बरेच वेगवेगळे फ्रेम त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. आणि प्राईस आहे फक्त 200 पासून ते 250 पर्यंत. तर नक्की चेक करा, लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आणि आता वेळ आहे माझ्या गिफ्टची, तर पाहत राहा, कुठेही जाऊ नका आणि शेवटपर्यंत पाहत राहा मला काय गिफ्ट मिळते.
येस. आणि हे गिफ्ट माझ्याकडनं अश्विनीला आहे anniversary. तिच्या भरपूर इच्छा होत्या काय काय, बट मला जेवढं शक्य होईल तेवढ्या पद्धतीने मी करतोय. हे जे गिफ्ट
नाही, ते नेहमी माझ्यासाठी, त्यांनी मला गिफ्ट देण्यासाठी फक्त anniversary किंवा बर्थडेच असावा असं काही नाहीये. ते मध्ये आधे कधी ते इन्स्टाला इव्हन रील जरी पाहिलं ना की लेडीज वेअर आता म्हणजे कुठं ऑफर चालली आहे खराडी इकडे तिकडे, तर ते मला मध्ये आधी सुद्धा कधी सुद्धा कपडे घ्यायला, काय घ्यायला, खरेदी करायला घेऊनच जात असतात. त्यामुळे त्यांच्याकडून मला भरपूर मिळत असतं, पण मीच त्यांच्यासाठी स्पेशल असं काही करू शकत नाही. मग असा काहीतरी मौका आला, माझ्याकडे जर थोडेफार साठवलेले पैसे असतील तर मी त्यांच्यासाठी घेत असते. पण ते मला नेहमीच म्हणजे वर्षभर माझ्यासाठी तर दिवाळी, दसरा, बड्डे असं म्हणतो ना तसं असतं, ते माझ्यासाठी भरपूर करतात, तेच माझ्यासाठी खूप आहे.
आणि हे गिफ्ट तिला आवडेल अशी अपेक्षा करतो मी. तिला माहित नाही ॲक्च्युली याच्यामध्ये काय आहे, बट तिची जे आहेत ते मे बी फुलफिल होऊ शकते त्या गिफ्ट.
<laughs> द्या द्या द्या.
बापरे, खूपच चिकट टेप एकदम इतकी परफेक्ट लावली आहे की
नाही नाही, काय नाही, इकडनं करा,
मला तर प्राईस बघून आधी चक्कर यायला लागली. काय खरं नाही आता. आधीच त्याच्यावर 3000 रुपये प्राईस लिहिली आहे.
तिकडून करा असंच.
असा हा बॉक्स आहे. हे छान वॅन हाऊसिंग हाऊसिंग.
व्हॅन हुसेन. टँग, टँग, टँग.
बापरे,
तुला गोल्डन कलर मध्ये पाहिजे होतं ना ते वॉच,
मी जे वॉच इमॅजिन केलं होतं, म्हणजे मी पाहत होते की असं वॉच घ्यायचं आपल्याला गोल्डन कलरचं. हे बघा, असं वॉच आहे,
गोल्डन आणि ग्रीन कलर टाईप.
मस्त वॉच आहे एकदम. असं म्हणतात की गोल्डन कलरचा वॉच लेडीजने हातात घालावं लकी असतं. म्हणजे कुठेतरी यूट्यूबला पाहिलं होतं, खूप सेलिब्रिटी लोक वगैरे नाही का, त्यांच्याकडं हातात बऱ्यापैकी गोल्डनच वॉच असतं. आणि मी जस्ट ह्यांना म्हटलं होतं मागे कधीतरी, तर त्यांनी तसाच वॉच घेतलाय सेम एकदम गोल्डन कलरमध्ये.
तू 2 दिवसापूर्वी सांगितलेलं गोल्डन कलरचं, त्याच्या अगोदरच तुम्ही ऑर्डर केलेलं.
म्हणजे मी सांगायच्या आधीच त्यांना समजलं की मला काय हवंय.
येस.
आणि असं नेहमीच होतं, फक्त मलाच कधी कधी कळत नाही त्यांना काय आवडेल काय नाही.
<laughs> आता विअर कर.
तर खूप सुंदर वॉच आहे, thank you.
ही छोटीशी उशी पण दिलेली आहे त्यांनी.
<laughs> ती कृषिकाला उपयोगी पडेल, खूपच छान उशी आहे. <laughs> क्रिशू, हे का तुझ्यासाठी उशी. ह्या वॉचची प्राइस मी पाहिली होती, 2-2.5 हजार काहीतरी होती. आणि बापरे, मला म्हणजे एवढं महाग वॉच मी माझ्या अख्ख्या आयुष्यात कधीच घेतलं सुद्धा नाही आणि घातलं सुद्धा नाही.
घाल घाल आता.
बापरे, जरा थोडं मोठं आहे, याच्या कड्या काढून घ्याव्या लागतील.
कमी करून घ्या.
पण हे असं दिसतंय बघा, खूप छान आहे,
वाईफच्या अॅनिव्हर्सरीसाठी देण्यासाठी एक परफेक्ट गिफ्ट आहे, ज्याच्यामध्ये वाईफ खुश होऊ शकते.
खूप सुंदर आहे खरंच. आणि हातात इतकं सुंदर दिसतंय ना ते, खरंच खूप सुंदर दिसतंय बघा. तर याची सुद्धा लिंक मी यांच्याकडून घेऊन तुम्हाला सेंड करेन.
येस,
तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कळवा आणि सर्व गिफ्टचे लिंक तुम्हाला मिळून जातील. तर असेच आमचे व्लॉग पाहत राहा आणि खूप सारे शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
thank you.
Bye, धन्यवाद.